जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून सोयाबीन, मूग आणि उडीद या तिन्ही पिकाच्या हमीभावानं खरेदीसाठी एक महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्या संदर्भातील माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून PM Aasha नावाची योजना राबवली जात आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतमालाची हमीभावानं खरेदी करण्यासाठीची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि याच योजनेच्या अंतर्गत जवळजवळ पंधरा हजार पंच्याण्णव कोटी रुपयाच्या या तीळवर्गीय, तेलवर्गीय आणि डाळवर्गीय पिकाची खरेदी करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. याच्यामध्ये ओडिसा, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या चार राज्यामधून ही खरेदी केली जाणार असून महाराष्ट्रामध्ये सोयाबीन, मूग आणि उडीद या तीन पिकाची खरेदी केली जाणार आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अठरा लाख पन्नास हजार सातशे मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे, तीन लाख पंचवीस हजार सहाशे ऐंशी मेट्रिक टन उडीद तर तेहतीस हजार मेट्रिक टन मूग इत्यादी या ठिकाणी खरेदी केलं जाणार आहे. आणि याच्यासाठी सोयाबीनच्या हमीभावानं खरेदीसाठी नऊ हजार आठशे साठ कोटी रुपये, त्याचप्रमाणे उडदाच्या खरेदीसाठी दोन हजार पाचशे चाळीस कोटी रुपये आणि मुगाच्या खरेदीसाठी दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये एवढा खर्च, एवढी निधीची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि याच निधीच्या तरतुदीच्या माध्यमातून आता महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि ओडिसा या राज्यामध्ये तेलवर्गीय आणि डाळवर्गीय हे जे काही शेतमाल आहेत यांची खरेदी केली जाणार आहे. याच्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये बावीस लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी केलं जाणार आहे. याच्या पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये साडे अठरा लाख मेट्रिक टन हे सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात राज्य सरकारकडून केंद्र शासनाकडे या हमीभावानं खरेदीसाठी मागणी केली जात होती आणि अखेर याच खरेदीला केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आता लवकरच नोंदणी आणि या पिकांची हमीभावानं खरेदी सुरू केली जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा एक महत्त्वाचा आणि दिलासादायक असा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे गडगडलेले कमी दरानं विकावं लागणारे सोयाबीन आता कुठेतरी एक चांगल्या दरानं विकलं जाईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.